रक्कम घेऊन जे पसार झालेले आहेत त्या लोकांना शासन बसलं पाहिजे. आमच्या ऊस वाहतूकदारांना कर्जातून मुक्त झालं पाहिजे. ऊस वाहतूकदारांना कोणत्याही पद्धतीने शासनाच्या चाकुऱ्यामध्ये जागा ठेवलेली नाही या सरकारने आजपर्यंत. आत्ताच्या पाठीमागचेही सरकार आणि हे जे सत्तेमध्ये आहे हेही सरकार सगळे साखर कारखानदार असल्यामुळे सगळी एकजुटून आमच्या ऊस वाहतूकदारांना चिंबवण्याशिवाय दुसरं कोणतंही काम केलेलं नाही आहे. एवढे आमची महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही कर्जातून बरबडून गेलेलो आहे. जे कर्ज आहे त्या फसव्या मुकदमांच्या सातबाऱ्यावरती चढवावे, त्यांच्या घरदारावरती बोजा चढवावे आणि आमची कर्जमाफी करावी अशी आम्ही शासनाला वेळोवेळी मागणी करूनही शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जर ऊस वाहतूकदार हा जर टोकाची भूमिका घ्यायची विचार केले तर आज नळदुर्गमध्ये घेतलेले आहेत, तसे परवा दिवशी वीस तारखेला कोल्हापूरमध्ये याच्याही पेक्षा कडक आंदोलन होणार आहे. आणि माझे ऊस वाहतूकदार बांधव ऊस वाहतूकदार बांधव रस्त्यावर उतरून आंदोलन फार मोठं तीव्र करणार आहे.
आल्यापासून चार ते पाच वर्षापासून सारखं निवेदन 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 देऊन परेशान झालोय. त्यापेक्षा आपलं असं जीवन जगण्यापेक्षा मेल्याला बरं ह्या उद्देशानं आम्ही आलेलो आहे. कोणतंही सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. कुठल्याही कुठल्याही सरकारचे सगळे कारखाने ही मंत्र्याची कारखाने असल्यामुळे आमच्याकडे कुणीही लक्ष देणं, शेतीला शेतीला आमचा जोडधंदा असावा म्हणून आम्ही हा धंदा करत आहे. तरी पण कुठल्याही प्रकारचं लक्ष शेतकऱ्याकडे ह्या शासनाचं लक्ष नाही. तरी तरी जर समजा आठ ते दहा दिवसाचा आम आमच्यावर नाही जर लक्ष दिलं तर कसंही सरकार उलटवायचं ते आमच्या हातात आहे, सर्वसामान्याच्या हातात आहे. हे आज मी तुम्हाला ठामपणे.
संघटनेच्या वतीने जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. संघटनेच्या वतीने माझ्याकडे मागण्यांचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. सदर मागण्यांचं निवेदनावर सकारात्मक कारवाई करण्यासाठी माननीय तहसीलदार तुळजापूर यांच्यामार्फत सदर निवेदन माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांच्यामार्फत शासनाकडे सादर करण्यात येईल याची दक्षता घेण्यात येते.